जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा रणधुमाळा सध्या सुरू आहे आणि आपण आहोत आता वडजी गावामध्ये. एक वडजी गाव हे बोरामणी मतदारसंघातील एक असा गाव आहे जिथे विकासाचं गंगा अजून आतापर्यंत दारी पोहोचली नाही. त्यामुळे आपण एकंदरीत त्यांच्या मनातले राजा कोण आहे, त्यांचं मत काय जाणून घेणार आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहेत.
होय.
जिल्हा परिषदेसाठी तिरंगी लढत होणार आहे.
हो,
एकीकडे भाजप आहे, एकीकडे शिवसेना आहे, तर एकीकडे राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस पण पक्ष त्याच्यामध्ये आहे. काय वाटतं एकंदरीत कोणाचा झेंडा फडकेल असं वाटतं तुम्हाला?
झेंडा भाजपचा फडकतो.
झेंडा भाजपचा.
भाजप 100% भाजप.
भाजपच का? नाही, भाजपचा झेंडा फडकेल असं तुम्हाला का वाटतं?
100% फडकतं म्हणजे आम्ही कामच करायला त्यांचं आणि फिरायला आम्ही आणि वर नेता आम्हाला करणार.
ओके.
आता खाली तर आम्ही फरक केलो, वरनं निधी कोण देणार आहे आम्हाला? वाटा गुडघेवड्या कमरवड्या होत प्रत्येक कुणी गुंड बी आलं तर घराला कसे चार वाटा आहेत तसं चारही वाटा कुठनं बी आलं तर नीट वडजीला डांबरीनच येतो आम्ही. पहिलं कमरवड्या गुडघेवड्या चिखलात ही सगळे अपघात आलेले लोक आहेत आणि ह्यांना पोळलेलं आहे. कुठलं काम आता इथं नडलंच नाही, मग आता करायला काय असं कुठली अडचण नाही. आम्ही ठामपणे निर्णय घेऊन आम्ही त्यांच्या मागावून त्यांनी करते ती आम्हाला गॅरंटी आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात आपण MAHA KATTA NEWS या चॅनलतर्फे आज आपण आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. तर प्रश्न हा आहे की पक्षाला मत का विकासाला मत?
विकासाला मत.
सेनेला मत का बीजेपीला मत?
BJP Khandagale.
Panchayat समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहेत. जिल्हा परिषदेसाठी भाजप पक्ष, शिवसेना आणि काँग्रेस तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. काय वाटतं कोणाचा झेंडा फडकेल?
ज्यांनी काम करेल त्याचा झेंडा फडकल.
कोण?
कारण का आतापर्यंत गावामध्ये पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या, सांडपाण्याची समस्या हे भरपूर आहेत. विकास फक्त कागदावर आहे, पण अक्षरशः कुठलाच विकास नाही. कोणी जरी निवडून आलं तर त्यांनी विकासावर भर दिला पाहिजे.
भाजप की शिवसेना?
नाही, कोणी त्याबद्दल काय सांगणार येणार नाही कोण निवडून येईल, पण विकास कोणी आलं तर विकास केला पाहिजे, कारण का आतापर्यंत विकास झालेलाच नाही.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या सध्या निवडणुका सुरू आहे. रणधुमाळी मोठ्या प्रमाणात आता सध्या गाजावाजा होऊन प्रचारांची सुरुवात झाली आहे आणि आता पाहता जिल्हा परिषदेसाठी तिरंगी लढत आहे, भाजप, शिवसेना आणि काँग्रेस. काय वाटतं एकंदरीत कोणाचा झेंडा फडकेल?
शिवसेना.
तरुण व्यक्ती आहात, तरुण तर आहात, काय वाटतं, काय अपेक्षा आहेत की कशा पद्धतीने विकास व्हायला पाहिजे आणि पुढे गावाची सुधारणा कशा पद्धतीने व्हायला, काय वाटतं एकंदरीत गावची समस्या म्हणून?
रस्त्याची कामं, गटराची कामं, गावात स्वच्छता नाही.
आणखी काय वाटतं?
एवढंच.
निवडणुका सुरू आहेत, काय वाटतंय एकंदरीत गावची परिस्थिती काय?
राष्ट्रवादी.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहेत आणि जिल्हा परिषदसाठी तिरंगी लढत आहे, शिवसेना, भाजप आणि काँग्रेस. काय वाटतं एकंदरीत कुणाचा झेंडा फडकेल?
काय सांगता येत नाही, सांगता येत नाही,
सांगता येत नाही.
भाजपला मत.
विकासाचा चेहरा कोण आहे?
सचिन दादा.
होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जे निवडणूक आहेत, तुमचं मत विकासाला की पक्षाला?
नाही, विकासाच्या गतीने जे विकासाच्या ह्याच्यातून जाते त्यांना मत द्यायचं.
विकासाचा चेहरा कोण तुमचा?
आता पत्र तर बीजेपीने केलं, पण आता इथून पुढं शक्यता आम्ही दर्शवले इकडे जरा असलेल्या सगळ्याकडे अपेक्षा ठेवल्या, बघूया तिकडे बी काय होते. याच्या अगोदर तर झालेलं झालंच, कामं केले बीजेपीने बी, पण आता इथून पुढं काय होईल ते बघूया. थोडं अपेक्षा आमची आहे.
आता होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे रणधुमाळी चालू आहे, आपलं मत विकासाला का पक्षाला?
विकासाला.
विकास म्हणजे कोणाला?
आता विकास नेमकं असं नाव सांगू शकत नाही.
नाव सांगायचं नाही आपल्याला.
कारण जे
आता तिरंगी लढत आहे आपल्या इथे, बरोबर आहे का नाही? बीजेपी, सेना आणि राष्ट्रवादी.
जे चांगलं काम करील, ज्यांना कामं केलेले आहे ती, त्याला आपण मत द्यायचं. ते आता समक्ष नाव सांगू शकत नाही आपण, आम्ही मतदान करणार.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची रणधुमाळी चालू आहे, बरोबर आहे ना? आपल्या इथं तिरंगी लढत आहे, बरोबर आहे का नाही?
होय,
राष्ट्रवादी, बीजेपी आणि सेना, बरोबर आहे का नाही? आपलं मत कोणाला असणार आहे, विकासाला की पक्षाला?
माझं मत तर विकासाला राहणार.
विकास म्हणून कोणाला निवडाला?
आता ते आता सध्या तर सांगू शकत नाही. हा, तिन्ही पक्षाची आहे ते नाही कामं केलेलीच आहे ती तिन्ही उमेदवार आहे. इकडे आप्पा दनके बी उपसभापती, माजी सभापती आहेत. आता खंडागळे आता नवीन तडफदार आणि सुशिक्षित आणि हुशार आहेत. आणि कुंड दाण्याचा अण्णा आचलारे आणि इकडे उमाकांत साहेबाचे चिरंजीव विजयकुमार राठोड. बघूया, अजून टाइम आहे.
विजयकुमार राठोड हे पंचायत समिती आहेत.
पंचायत समिती.
तुम्हाला प्रश्न असा आहे, जिल्हा परिषदसाठी तिरंगी लढत पाहायला मिळणार, एक राष्ट्रवादी आहे, भाजप आहे आणि त्याचबरोबर शिवसेना पण आहे.
हा, काँग्रेस आहे, आहे.
काय वाटतं एकंदरीत झेंडा कुणाचा फडकेल?
झेंडा आता हे मोठे लोक जिकडनं पक्षात त्या पक्षात चालले ते ना आमच्या.
तुमचं मत काय?
सर, मी सर्वसामान्य माणूस आहे, मी अजून काहीही सांगू शकत नाही.
असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी चालू आहे, बरोबर आहे की नाही?
होय, होय.
जिल्हा परिषदेसाठी तिरंगी लढत आहे,
बर.
राष्ट्रवादी, काँग्रेस आणि
सेना, भाजप काय असेल ते तिरंगी, चौरंगी, पाच.
हा, चालू आहे. मग आपला विकासाचा चेहरा कोण असणार?
मला काय तेवढ्याच समजत नाही कोण आहे असेल.
मग आपलं मत विकासाला की पक्षाला? आपलं मत विकासाला की
मी माझ्या मतावर मी ठाम आहे.
विकासाला की पक्षाला मत?
मी ती सांगू शकत नाही. मी माझं मत कुठं जायचं ते त्या मतावर मी ठाम आहे.
प्रश्न तोच असणार आहे की आपलं मत विकासाला की आपलं मत पक्षाला?
विकासाला.
आपल्या दृष्टीने विकासाचा चेहरा कोण आहे?
तर जनता जनार्दन आहे आपण.
नाही. राष्ट्रवादी आहे, सेना आहे, बीजेपी आहे, काँग्रेस आहे, बरोबर आहे की नाही? त्या अनुषंगाने मी प्रश्न तुम्हाला तेच विचारतो की तुमचा मत जर विकासाला असेल तर चेहरा कोण असेल?
तेवढा आता काय आपल्याला अंदाज लागणार आहे, तेवढा अंदाज आपल्याला अजून नाही.
वडजी येथील हबप मनोज महाराज खलाटे आज आपण यांची थोडक्यात म्हणणं जाणून घेणार आहोत. महाराज, प्रश्न असा होता की होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद च्या रणधुमाळीमध्ये, बरोबर आहे की नाही, सर्व पक्ष आहेत, कोणकोणते आहेत? बीजेपी आहे, राष्ट्रवादी आहे, सेना आहे, काँग्रेस आहे. तर आपलं मत विकासाला राहणार की पक्षाला राहणार?
विकासाला राहणार.
तर आपल्या दृष्टीने विकासाचा चेहरा कोण आहे?
विकासाचा चेहरा जर असेल तर आपल्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नेताजीभाऊ खंडागळे आणि त्यांच्या समवेत जे पंचायत समिती कासेगावामध्ये जे आहेत ते विजयजी राठोड, या दोघांना लोकांची पसंती आहे. वरील केंद्रातही भाजपाची सत्ता आहे, राज्यातही भाजपाची सत्ता आहे, अक्कलकोट तालुक्यामध्ये भाजपची सत्ता आहे. त्याचमुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा भाजपची सत्ता असावी असं लोकांचं सर्वानुमत आहे. त्यामुळं भाजपामध्ये ही तिन्ही उमेदवार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. नुसती निवडून येणार नाही तर बहुतेक अधिकाधिक लीडने येऊ शकतील असा जनतेतून सर्वसामान्याचा हा आवाज आहे.
धन्यवाद. होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे रणधुमाळी चालू आहे. आपलं मत विकासाला की पक्षाला?
विकासाला.
विकासाचा चेहरा कोण आहे?
विकासाचा चेहरा असं काही सांगता येत नाही. असं ह्याच्यावर काय सांग.
एकंदरीत असं का वाटतं की तुम्हाला की कोणाचा झेंडा फडकेल? कारण की तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे जिल्हा परिषदेसाठी. एकीकडे शिवसेना आहे, एकीकडे भाजप आणि एकीकडे राष्ट्रवादी आहे. कोणाचा झेंडा फडकेल असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत नाही, कोणाचा झेंडा फडकेल हे असं वाटेल तुम्हाला असं?
सध्याला हे शिवसेना आणि BJP मध्ये फुल टक्कर आहे. या दोन्हीपैकी कोणाचा तरी फडकेल.
होऊ घातलेल्या पंचायत समितीची आणि जिल्हा परिषदेची रणधुमाळी चालू आहे, बरोबर आहे की नाही? त्या अनुषंगाने आपलं मत कोणाला असणार आहे, विकासाला की पक्षाला?
विकासाला.
तुमच्या दृष्टीने विकासाचा चेहरा कोण असेल?
काय सांगता येत नाही.
होऊ घातलेल्या पंचायत समिती किंवा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या रणधुमाळी चालू आहे, आपलं मत कोणाला असणार आहे, विकासाला की पक्षाला?
विकासाला, विकासाला.
कोण विकासाचा चेहरा कोण आहे?
विकासाचा चेहरा कोण असेल त्याला द्यायचा मतदान. बिगर विकासाला द्यायचं नाही कोणाला. विकास
चेहरा कोण आहे विकासाचा चेहरा?
आता सध्या कोणाला द्यावं? बीजेपीला द्यावं का काँग्रेसला द्यावं का राष्ट्रवादीला द्यावं?
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
<laughs> बीजेपीला द्यायला पाहिजे. दुसरी कोण करते विकास?
सध्या जिल्हा
होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची रणधुमाळी चालू आहे, बरोबर आहे का नाही? तर आपलं मत पक्षाला की विकासाला?
विकासाला. पक्षाला जे आता आपलं हे करतं त्याला द्यावं लागेल ना.
कोण आहे विकासाचा चेहरा कोण?
विकासाचा चेहरा एकच आहे, लाडका भाऊ. दुसरा कोण असणार आहे का? त्याला जेवढं कळलं बहिणीवाचं दुःख म्हणल्यावर दुसऱ्याला कळलं नाही ना. लवकर एकनाथ शिंदे, दुसरं कोण आहे?
च्या निवडणुका सुरू आहेत.
आहेत की.
मग आता सध्या आपल्या भागातून तीन उमेदवार प्रबळ उमेदवार आहेत, एक शिवसेनाचा, भाजप आणि राष्ट्रवादीचा. काय वाटतं कोणाचा झेंडा फडकेल?
तर कुणाचा आमच्या मनावर आहे का सगळ्याच्या जनतेच्या मनावर आहे?
नाही, तुम्हाला काय वाटतं कोणाचा झेंडा फडकेल?
बीजेपी के सेना?
भाजी बीजेपी.
परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत आणि आपल्या भागातून राष्ट्रवादी, जिल्हा परिषद, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षाचे उमेदवार आहेत जिल्हा परिषदसाठी बोरामणी गटातून. काय वाटतं कोणाचा झेंडा फडकेल?
झेंडा फडकाचा आता इकडं म्हणलं जरा उमाकांत राठोडचा पोरगा आणि हिथं काय हिथं सांगता येत नाही.
घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे रणधुमाळी चालू आहे, तर आपलं मत विकासाला की पक्षाला?
विकासाला.
विकासाला. आपल्या दृष्टीने विकासाचा चेहरा कोण असेल?
आता कोणा सांगू रे बाबा?
काय वाटतं कोण येईल निवडून? भाजपवाले येतील का शिवसेनेवाले येतील?
भाजपचे येते.
हा?
भाजपचे.
होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची रणधुमाळी चालू आहे, बरोबर आहे का नाही?
बर, हा बरोबर.
आपलं मत विकासाला राहणार की पक्षाला राहणार?
आपला मत विकासाला राहणार.
आपल्या दृष्टीने विकासाचा कोण आहे चेहरा?
आता विकासाचा चेहरा सध्या आपल्या नेताजी खंडागळे आहेत बघा.
का रे
खंडागळे मला त्यांनी काम केले.
होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे रणधुमाळी चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत विकासाला की पक्षाला?
विकासाला.
मग तुमच्या दृष्टीने विकासाचा चेहरा कोण आहे?
खंडागळे.
पंचायत समितीसाठी?
पंचायत समितीसाठी कोण कोण आहेत माहित आहे का तुम्हाला?
विजय राठोड. चला.
आता होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची रणधुमाळी चालू आहे, आपल्याला तुम्हाला काय वाटतं कोणता पक्ष झेंडा फडकावेल?
बरोबर. आपला पक्ष येणार आहे.
कोणता पक्ष?
खंडागळे आपला. काय ते खंडागळेचा आपला पक्ष.
म्हणजे तुम्हाला खंडागळे भाऊंचा बीजेपी म्हणायचं आहे का?
बीजेपी. हा.